इचलकरंजी येथील गागडे युवा फाउंडेशनचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि अनोख्या पद्धतीने आणि राज्यातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. समारंभाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून गागडे युवा फाउंडेशनच्या ऑफिसचे उद्घाटन झाले. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विजय गागडे, पुणे व माननीय श्री अशोक गागडे यांची उपस्थिती लाभली. त्यानंतर आर्गे भवन येथे कार्यक्रमाची सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी माननीय श्री सावन गागडे, जळगाव हे होते. विशेष सामाजिक कार्य असणाऱ्या मान्यवरांचे गागडे युवा फाउंडेशन सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी गागडे युवा फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गागडे, उपाध्यक्ष इंद्रजित गागडे यांनी आलेल्या पाहुण्यांना व उपस्थित मान्यवरांना आपण अंबरनाथ, पुणे, जळगाव, हुबळी, गदग, दांडोली, कोल्हापूर जिल्हा सर्वजण एकत्र येऊन गागडे युवा फाउंडेशनचे कार्य उंचावर नेऊ अशी ग्वाही दिली. त्यावेळेस करणसिंग गागडे, कैलास गागडे, आलोक गागडे, भारत गागडे, नरेश गागडे, किरण गागडे, दीपक गागडे, राकेश गागडे, भारत गागडे हुबळी, रवींद्र गागडे, नितीन गागडे, सुदेश गागडे, प्रकाश गागडे, मुन्ना गागडे, राज गागडे, उदल गागडे, रणजित गागडे, संदीप गागडे, उमेश गागडे, मंगल गागडे, सुदेश गागडे, विनोद गागडे, बरसात गागडे, सनी गागडे, नरेश गागडे, सुनील गागडे, नितीश टिळंगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी गागडे व निवास गागडे यांनी केले.
समाजातील गोरगरिबांपर्यंत शासनाचे जे काही योजना आहेत त्या कशा पोहोचवता येतील समाजाला, तसेच इतर समाजाला आपण फाउंडेशनच्या मार्फत कशी मदत करू याच्यावर आम्ही पूर्णपणे माझी टीम काम करणार आहे. त्याच्या
उसका शिष्य म्हारे सामा मौजूद है। तो यो मेरे को लागी रहा कि इस वस्तुआ को इतने बरसों सुधी घणा अंडर एस्टिमेट करोड़ा थिया। शायद म्हारे टैलेंटा को, म्हारे एजुकेशना को या म्हारे इच्छा को हम।